रामकृष्ण हरी मंडळींनो, तर आज आपण पुन्हा एकदा एका अभंगाचा भावार्थ बघणार आहोत, त्याचे निरूपण बघणार आहोत. तर मंडळींनो, या अभंगाचे निरूपण भावार्थ बघण्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच भक्तिपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत राहू, ज्यामध्ये कथा, अभंग या प्रकारे वेगवेगळे टॉपिक्स, व्हिडिओज तुमच्यासाठी आम्ही आणत राहू. तर मंडळींनो, दुसरी एक छोटीशी विनंती म्हणजे कमेंट बॉक्समध्ये 3 पवित्र शब्द लिहायला विसरू नका आणि ते म्हणजे रामकृष्ण हरी. तर चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. निंदी कोणी मारी, वंदी कोणी पूजा करी. या अभंगाच्या ओळीमध्ये संत तुकाराम महाराज मानवी समाजाची आणि मानवी स्वभावाची एक साधी पण खोल प्रतिक्रिया मांडतात. आता या ओवीमध्ये निंदी म्हणजे टीका करणे, अपमान करणे किंवा खालच्या दर्जाची वागणूक देणे, आणि वंदी वंदी म्हणजे एखाद्याची स्तुती करणे, सन्मान करणे, पूजा करणे, गौरव करणे. तुकाराम महाराज सांगतात, माझी कोणी निंदा केली तरी चालेल किंवा कोणी माझी स्तुती केली तरी चालेल, मला काहीच फरक पडत नाही. निंदी कोणी मारी, वंदी कोणी पूजा करी. तर अशा प्रकारे या ओवीमध्ये त्यांनी सांगितलंय. आता या ओवीमध्ये आपल्याला ऐकायला हे सोपं वाटतं की कोणी काही बोललं, कोणी माझी निंदा केली, टवाळक्या केल्या तरीही चालेल, आणि कोणी माझं कौतुक केलं तरी चालेल, मला काही त्याचा फरक पडणार नाही. तरी यात एक अत्यंत उंच आध्यात्मिक पातळीची जाणीव आहे. सामान्य माणूस नेहमी आपल्या इमेजसाठी झगडतो. कोणी टीका केली तर दुःखी होतो आणि कोणी स्तुती केली तर अभिमानित होतो. पण तुकाराम महाराज दोन्ही भावना पार केल्या आहेत. त्यांना कोणी निंदा केली किंवा स्तुती केली या दोन्हीचंही काहीच वाटत नाही. आणि खरंच आपल्याला सुद्धा या भावनांच्या पलीकडे जायला पाहिजे. कारण आपण बऱ्याचदा बघतो, एखाद्याने आपलं कौतुक केलं तर आपण भारावून जातो, आनंदित होतो, आपला आनंद गगनामध्ये मावत नाही. आणि तेच जर एखाद्याने आपली निंदा केली, आपल्याविषयी वाईट बोललं, आपला अपमान केला, आपल्यावर टीका केली, तर मात्र आपलं दुःख खूप जास्त असतं. तर या ओळीमध्ये संत तुकाराम महाराज जे सांगतायत की निंदा आणि स्तुती ह्या दोन्ही आपल्याला समान ठेवायला हव्या. यापुढे मज हेही नाही तेही नाही, वेगळा दोही पासून. काय म्हणतात महाराज? मज हेही नाही तेही नाही, वेगळा दोही पासून. आता या ओळीमध्ये हे म्हणजे काय तर स्तुती आणि ते म्हणजे काय तर निंदा. तुकाराम महाराज म्हणतात, माझ्या दृष्टीने निंदा असो वा वंदना म्हणजे स्तुती, दोन्हीच माझे नाहीत. मी त्या दोन्हीपासून स्वतंत्र, वेगळा आहे. त्यांनी या ठिकाणी साक्षीभाव अंगीकारला आहे. समाज काय म्हणतो त्यावर आपलं अंतरंग टिकवणं हा खरा आध्यात्मिक उन्नतीचा टप्पा आहे. स्वतःचं स्व म्हणजे फक्त ईश्वरच. त्यामुळे बाह्य जगताचे कौतुक किंवा अवहेलना दोन्ही त्यांच्यापर्यंत पोहोचतच नाही. आणि हाच साक्षीभाव आपल्याला सुद्धा अंगीकारायची गरज आहे. कारण हे आणि ते म्हणजे स्तुती आणि निंदा याच्या पलीकडं जायचंय आणि तेव्हाच आपण सुखी होऊ शकतो, समाधानी आणि आपल्या मनाला शांती लाभू शकते. देह भोगे घडे, जे जे जोडे ते बरे. या ओळीमध्ये ते शरीराशी संबंधित अनुभवांविषयी बोलतात. देहभोग म्हणजे शरीराने अनुभवले जाणारे सुखदुःख, आजार, थकवा, रोग, समाधान इत्यादी. ते म्हणतात, हे शरीरभोग जे जे काही माझ्या नशिबात आहेत ते मी शांतीने भोगतो. आता जर आपण याचा गूढ अर्थ पाहण्याचा प्रयत्न केला तर इथे कर्म सिद्धांत स्पष्ट होतो. पूर्वसंचित कर्मानुसार या जन्मात जे काही मिळतं ते मिळणारच. ते या अनुभवाशी न लढता निवृत्तीपंथी दृष्टिकोनातून स्वीकार करतात. जे जे जोडे ते बरे म्हणजे परमेश्वराने जो अनुभव दिला तोच योग्य. कारण बऱ्याचदा आपण बघतो, आपण असा विचार करतो की हे सगळं माझ्यासोबतच का घडतंय, आपल्याला असे असे अनुभव येतात तेव्हा आपल्याला वाटतं की का रे बाबा, का असं का? तर तुकाराम महाराज म्हणतात की याचा विचार करायचाच नाही, आपण त्याच्या पलीकडे जायचंय आणि जे जे देव आपल्याला अनुभव देईल तो देवाचा अनुभव आहे असं समजून त्याला स्वीकारायचं. अवघे पावे नारायणी जनार्दनी तुकयांचे. तर या शेवटच्या ओळीमध्ये तुकाराम महाराज एक अद्वैत बोध सांगतात. ते म्हणतात की माझं सर्व जीवन, माझे सर्व अनुभव, सुखदुःख, भावना सगळं नारायणालाच अर्पण आहे. आता या ठिकाणी संत तुकाराम महाराज पूर्णपणे भगवंताच्या अधीन आहेत. त्यांच्या दृष्टीने आपण काही करतोय असं नाहीच, जे काही होतंय ते सर्व विठोबा करतोय. स्वतःचे आयुष्यही त्यांनी देवाला अर्पण केले आहे. त्यामुळे त्यांच्या जीवनात अहंकार, द्वेष, अपेक्षा, प्रतिष्ठेची ओढ काहीच उरलेली नाही. अवघे पावे नारायणी जनार्दनी तुकयांचे, म्हणजे जे जे आहे ते सर्व देवाचे. अशा हिशोबाने आपल्याला आपलं सर्व सुख दुःख हे देवाच्या चरणी किंवा देवाला अर्पण करणं गरजेचं आहे. आणि तेव्हाच आपली दुःख देवाचे दुःख, आपले सुख देवाचं सुख होईल आणि आपण आनंदात समाधानात जगू शकू. तर आता बघायला गेलं तर या अभंगाचा आपल्या सध्याच्या जीवनाशी, आजच्या जीवनाशी काय संबंध असू शकतो बरं? तर तुकाराम महाराजांचा हा अभंग आजच्या जीवनातही तितकाच महत्त्वाचा आहे आणि उपयोगी ठरतो. आपल्या दैनंदिन आयुष्यात आपण अनेकदा लोक काय म्हणतील याची चिंता करत बसतो आणि काहीच करत नाही. समाज माध्यमावर म्हणजे आपण जे सोशल मीडिया त्याच्यावरती लाईक, कमेंट यासाठी किंवा आपलं कौतुक व्हावा या गोष्टीमुळे आपली मनशांती या ठिकाणी डळमळीत होते. बऱ्याचदा आपण बघतो जे सोशल मीडियावरती कंटेंट वगैरे टाकत असतात, व्हिडिओ अपलोड करत असतात, तर त्यांचं तुम्ही बघा लाईक वगैरे जर त्यांना लाईक वगैरे मिळाले नाही, व्यवस्थित रिस्पॉन्स जो आहे, प्रतिक्रिया जी आहे लोकांकडून मिळाली नाही, तर ते नाराज होतात. तर ती नाराजगी चांगली नाही. तर या अभंगातून आपण शिकू शकतो की निंदा किंवा वंदना या दोन्ही गोष्टी क्षणिक आहेत आणि त्यांच्याशी स्वतःला जोडून न घेणं हाच शाश्वत समाधानाचा मार्ग आहे.
तुकाराम महाराज म्हणतात की देहभोग, सुख असो वा दुःख, हे आपल्याला आपल्या पूर्वजन्मीच्या कर्मानुसार मिळतात. त्यामुळे आपण अनुभवात आलेल्या प्रत्येक क्षणाला विरोध न करता तो स्वीकारणं हेच योग्य. आजच्या जीवनातही अडचणी आल्या की आपण लगेच विचारतो, हे माझ्या बाबतीतच का? पण जर आपण तुकाराम महाराजांसारखी दृष्टी स्वीकारली तर ते सर्व ईश्वराच्या इच्छेने होतंय हे लक्षात येईल आणि मग मन अधिक स्थिर राहील. त्यामुळे जे आपल्या आयुष्यात घडतंय, जे आपल्याला अनुभव येतात, त्या प्रत्येक घटनेला, त्या अनुभवाला विरोध अजिबात करायचा नाही. हां, आपल्यासोबत चांगलं घडतंय ही देवाची कृपा आहे. आपल्यासोबत काही वाईट घडलं, देवाची इच्छा आहे. अशा हिशोबाने त्याला स्वीकारलं तरच आपण त्या दुःखापासून, त्या त्रासापासून मुक्त होऊ. या अभंगातील सर्वात महत्त्वाचा संदेश म्हणजे आपण जे काही करतो ते सर्व काही भगवंताला अर्पण करावं. स्वतःचे यश, अपयश, कष्ट, भावना या सर्व गोष्टींचा भार आपण न बाळगता त्या नारायणाला समर्पित केला तर आपलं जीवन अधिक हलकं, आनंदी आणि अर्थपूर्ण होईल. आपले अहंकार, अपेक्षा, प्रतिष्ठा या गोष्टी सोडल्या की आत्मशांती मिळते. तुकाराम महाराजांची शिकवण म्हणजे शुद्ध भक्ती, साक्षीभाव आणि अखंड समर्पण. ही शिकवण आजही तितकीच प्रभावी आहे. तर मंडळींनो, आपल्याला फक्त एकच करायचंय. आपल्याला फक्त एकच करायचंय आणि ते म्हणजे जेव्हा कधी आपल्याला आपल्या आयुष्यात संकट खूप वाटतात, त्रास खूप आहे असं वाटतं, फक्त त्या पांडुरंगाचं नामस्मरण करण्याची गरज आहे आणि त्याला सांगायचं आहे, पांडुरंगा, आजपासून माझी सुखदुःख, माझं यश अपयश, माझं चांगलं वाईट सर्व तुझ्या चरणी अर्पण आहे आणि तू जसा चालवशील मी तसा चालायला तयार आहे. त्यामुळे आपलं मन तर हलकं होईलच, पण आपल्या आयुष्याला, सुखी जीवनाला एक नवीन दिशा मिळेल. आणि हो, भगवंताचं नामस्मरण हे आपल्याला सदैव ठेवावं लागेल. कारण ज्यावेळी आपण भगवंताला सर्व काही अर्पण करतो त्यावेळी ते आपलं राहतच नाही. आपलं दुःख असो वा सुख असो, ते भगवंताचं होतं. आणि जेव्हा भगवंताचं आपलं सुख आणि दुःख भगवंताचं सुख आणि दुःख होऊन जाईल तर विचार करा आपल्याला कशाचा त्रास राहिलो. त्यामुळे आपलं जे काही आहे ते ईश्वराला अर्पण करून, हे पांडुरंगा, जशी तुझी इच्छा असं म्हणून आपल्याला हे सुंदर आयुष्य जगायचं आहे. त्यामुळे त्या त्रासाला त्या कडू औषधासारखं चघळत बसायचं नाही. त्या दुःखाला त्या कटू आयुष्यासारखं औषधासारखं जे आहे आपल्याला चघळत बसायचं नाही आहे. आपल्याला सुंदर, सुखी, समाधानी आणि मनशांती असलेलं आयुष्य जगायचं. त्यामुळे भगवंताला एकच म्हणायचंय, पांडुरंगा आता तू जसा चालवशील मी तसा चालायला तयार आहे, जशी तुझी इच्छा. तर मंडळींनो, आज आपण या अभंगाचा भावार्थ निरूपण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा प्रयत्न आपल्याला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, 3 पवित्र शब्द लिहायला विसरू नका, ते म्हणजे रामकृष्ण हरी. आणि दुसरी गोष्ट जे आपण आज शिकलो ते म्हणजे समर्पण भाव, साक्षी भाव. या ठिकाणी कमेंटमध्ये लिहायला विसरू नका की पांडुरंगा जशी तुझी इच्छा, एवढंच वाक्य लिहा, जेणेकरून मला कळेल की कोण कोण आपलं सुख दुःख त्या पांडुरंगाच्या चरणी अर्पण करत आहे. तर चला मंडळींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.